श्री स्वामी समर्थ. पाटण विधानसभा मतदारसंघातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ, युवक, शेतकरी वर्ग सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. मी रकुलकार्तिकेय पार्वती महादेव, माझं पूर्वाश्रमीचं नाव संदीप आणि स्वराज्य प्रतिष्ठानचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. गेले 20-25 वर्ष मी पाटण तालुक्यामध्ये निस्सीमप्रमाणे सेवाभाव वृत्तीने समाजाची सेवा केली आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी मायक्रो फायनान्सच्या विरोधात लढा असेल किंवा रेत कुमुदाच्या विरोधात शेतकऱ्यांचे अडकलेले पैसे मिळवून देण्यासाठी जे तीव्र आंदोलन केलं होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये अध्यात्मात असल्यामुळे मला आपल्या सेवेपासून थोडं वंचित राहावं लागलं, पण पुन्हा एक 8-9 महिन्यापासून मी आपल्या सेवेत रुजू झालेलो आहे. आता आपल्याला नम्र विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे की 20 तारखेला येत्या मतदान आहे आणि पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये 10 नंबरचं बटन, उमेदवारांचं आपल्या नाव आहे सत्यजितसिंह पाटणकर आणि चिन्ह आहे ऑटो रिक्षा. तर पाटण विधानसभा मतदारसंघातील मायमाऊलींनो, मी नेहमीच तुमची सर्वांची सेवा करत आलेलो आहे. मोतीबिंदूचे मोफत शस्त्रक्रिया असतील, वेळोवेळी लागलेले ऑपरेशनसाठी मदत असेल किंवा वैयक्तिक मदती असतील, शिक्षणासाठी मदत केलेली असेल, तर मी नेहमी सेवाभावी वृत्तीने आपली सेवा केलेली आहे आणि अखंड सेवा करत राहीन. फक्त एक कळकळीची नम्र विनंती आहे की सत्यजितसिंह पाटणकर यांचं 10 नंबरचं बटन, ज्याचं चिन्ह आहे ऑटो रिक्षा, हे दाबून सत्यजितसिंह पाटणकरांना विजयी करा आणि सत्याचा विजय करा. ज्या उमेदवारांच्या नावातच सत्य आहे, सत्याचा जय, सत्याचा जय करा. 10 नंबरचं बटन दाबा, ऑटो रिक्षाला मतदान करा. आणि थोडक्यामध्ये आता ह्या पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे की मागच्या 2 वर्षामध्ये सत्तेत असल्यानंतर सत्तेतील व्यक्तीने 187 बियर बार काढलेले आहेत. मग आपल्या पाटण विधानसभा मतदारसंघातील तरुणांना रोजगाराची गरज होती, ना की बियर बारची गरज होती. त्यामुळे तुम्हीच सर्वांनी ठरवा की कोणाच्या असत्याच्या पाठीशी राहायचं की सत्याच्या पाठीशी राहायचं. त्यामुळे कळकळीची विनंती आहे की सत्यजितसिंह पाटणकर यांना प्रचंड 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 मताने विजयी करा. आणि मी माझा सेवाभाव तुमच्या सर्वांची सेवा मी करत आलोय आणि अखंडपणे करत राहीन. आणि ही आस्थेची आणि नास्तिकतेची, असत्य आणि सत्याची लढाई आहे. त्यामुळं 2 शब्द बोलतो आणि मग माझा व्हिडिओ थोड्या वेळामध्ये 2 मिनिटानंतर समाप्त करतो.
होऊन अस्त नास्तिकांचा विजय सत्याचाच होणार, होऊन अस्त नास्तिकांचा विजय सत्याचाच होणार. पाटण विधानसभेच्या विजयाची पताका सत्यजित पाटणकरच राखणार. ऑटो रिक्षा येणार, ऑटो रिक्षा येणार, ऑटो रिक्षा येणार. सत्यजित सिंह पाटणकर यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती करतो. तुमची अखंड सेवा करत आलो आहे आणि अखंड सेवा करत राहीन. ही स्वामी समर्थांना स्मरून आणि जगदंबेला स्मरून आपल्या सर्वांना एक वचन देतो. येत्या 20 तारखेला 10 नंबरचं पाटण विधानसभा मतदारसंघातील 10 नंबरचं बटन दाबून रिक्षा ह्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि सत्यजित सिंह पाटणकर यांना प्रचंड मताने विजयी करा ही नम्र विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.